नमस्कार. संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यावरती त्यांच्याकडे शिकणाऱ्या एकोणावीस वर्षीय अल्पवयीन मुलीने व तिच्या कुटुंबियांनी अन्याय, अत्याचार आणि मारहाण केल्याचा धक्कादायक आरोप करत गुन्हा दाखल केला होता. त्यामुळे कीर्तनकार सुनीता आंधळे अडचणीत आले आहेत. एवढंच नाही तर या प्रकरणात पोलिसांनी त्यांना ताब्यात देखील घेतलं होतं. मात्र अखेर कोर्टाकडून त्यांना जामीन मंजूर झाला आहे. यामध्येच कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यावरती अनेक गंभीर आणि धक्कादायक आरोप देखील होत आहे. त्यामुळे हे प्रकरण चांगलंच पेटलं आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांचा एक व्हिडिओ समाज माध्यमावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. नेमकं यावेळी काय घडलं पाहूया.
रामकृष्ण हरी. मी राष्ट्रीय कीर्तनकार सौ सुनीताताई महाराज आंधळे. प्रथम या ठिकाणी तुम्हा सर्वांना माहिती आहे, जे वारकरी संप्रदायाविषयी, आपल्या हिंदू धर्मातील देवांविषयी जी सुषमा अंधारे नावाची कुत्री भुकतीये, आपण चार दिवस झाले हे सगळं ऐकतोय. खऱ्या अर्थाने तिच्याविषयी आमच्यासारख्या कीर्तनकार महिलांनी बोलावं ही तिची लायकी नाही, पण नाविलाजाने आज खऱ्या अर्थाने लाईव्ह येण्या यावं लागलं मला. काय म्हणते ती कुत्री की ज्ञानोबरायांनी त्या ठिकाणी रेडा बोलवला की नाही? ज्ञानोबरायांनी रेडा बोलवला, पण त्या दिवशी तू गैरहजर होती रेडे, तू जरा गैरहजर होती. मला वाटतंय तू जर असती त्या दिवशी एखाद्या कीर्तनामध्ये वगैरे जर बसली असती, कदाचित तुला सुद्धा अक्कल आली असती का ज्ञानोबाराय कोण होते, त्यांच्याविषयी का बोललं पाहिजे. आज हा व्हिडिओ इथं बनवण्याचं कारण असं आहे की कीर्तनामध्ये सुद्धा मी बोलू शकते, पण कीर्तनामध्ये माझी एवढी खालची भाषा येऊ शकणार नाही, म्हणून हा व्हिडिओ मला नाविलाजाने गाडीत बनवावा लागला. त्या कुत्रीने काय भुकती त्या ठिकाणी बोलती की हनुमंतरायाने उडान घेऊन लंकेला गेले. हा हनुमंतराय उडान घेऊन लंकेला गेले, तू नाही का दुसऱ्या पक्षातून ह्या पक्षामध्ये उडान घेऊन उडत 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 आली आणि इकडे येऊन बसली. आता तुला चालतच कुठंतरी जावं लागणार आहे. आमच्या देवांविषयी भुकती. नवरात्रामध्ये बायका उपवास करतात, पतिव्रता असतात त्या उपवास करतात, तुला काय त्याचं कळणार आहे घोबडी नालायक कुत्री कुठली. दुसरं तुला काही दिसत नाही का? आज त्या ठिकाणी एवढं मोठं प्रकरण झालं, श्रद्धा वालकर नावाच्या मुलीचे पस्तीस तुकडे झाले, तिच्या त्या विषयावर तुला बोलायला नाक नाही का ग कुत्रे? जरा तिथं हात घालून पाय ना. विनाकारण देवा देवाविषयी संतांविषयी बोलती, लायकी नसताना तुझी चपला जवळ उभा राहण्याची सुद्धा लायकी नाही. आळंदीमध्ये कधी दर्शनासाठी आली नाही, कोणत्या देवभूमीमध्ये तू जात नाही. मग ज्या संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही महाराष्ट्र भूमी आणि त्याच महाराष्ट्रामध्ये राहते, त्याच हिंदू धर्माकडून तू मतदान मिळून पक्ष चालवते, हे करते आणि आमच्याच देवाविषयी आमच्या संताविषयी बोलते. कुत्री कुठली नालायक, तुला जिथं दिसेल तिथं फाडून टाकणार आहे. आणि मी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करेल, कीर्तनकार मी सुद्धा एक महिला आहे, महिलांनी कोणत्याही पक्षामध्ये राहा, कुठेही राहा, पण आपले आचारसंहिता सोडू नका. काय बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, ती एक महिला आहे, पण मी सुद्धा एक महिला आहे. मला खंत वाटते या गोष्टीची, एक महिला होऊन महिलांशी बोलत असताना ती म्हणते की बायांच्या अंगात येतं काय आणि देवी अंगात बसली काय आणि देव कधी बसणार आहे. कुत्रे तुला काय कळणार आहे?
मोकार जाणी कुठली, इकडं तिकडं भुकत फिरती, प्रचार प्रसारासाठी मतदानासाठी लोकांचे टाळ्या आणि मन जिंकण्यासाठी संतांचा उपयोग करते आणि वाईट भाषा वापरते भाषणामध्ये. मी तर ज्या पक्षामध्ये ती आहे, मी नाव नाही घेणार कोणाचं, ज्या पक्षामध्ये ती आहे मला वाटते पक्ष संपला असा आपण समजावा. आणि ज्या पक्षामध्ये ती जाणार आहे तोही पक्ष संपणारच आहे आणि ज्या पक्षात ती राहणार आहे त्या पक्षाला आपण कोणी मतदान करायचं नाही. तो पक्ष डोक्यात मनात हातात कुठंच ठेवायचा नाही. सुषमा ही कुत्री सुष्मी अंधारे, एवढं मोठं थोबाड तिचं, डोबाडी सारखं थोबाड, आणि ती माझ्या ज्ञानोबराईविषयी बोलती, म्हसाड कुठली. आणि ज्ञानोबराईंनी वेद बोलवला आणि हे बोलवलं आणि ते ज्ञानोबराईंनी सगळं केलं. ज्ञान देताना तूच गैरहजर होती कुत्रे. तुझ्या डोक्यामध्ये नुसतं खोक आहे, तुझ्या राजकारणाचं भूत डोक्यामध्ये भरलेलं आहे, तुला काय या सगळ्या गोष्टी कळणार आहे? कुत्री कुठली. महाराष्ट्रामध्ये अनेक महिला कीर्तनकार आहेत, आम्ही कधी कुणाविषयी अपशब्द उच्चारत नाही. आम्हालाही समाज आहे, आम्ही स्टेज कमवतो, आम्ही स्टेजवरती उभा राहतो, पण आम्ही कुणाविषयी अपशब्द उच्चारत नाही. तुम्ही इकडच्या पक्षातून तिकडच्या पक्षामध्ये उडून जाता, आम्ही कधी म्हटलोय का का उडून गेला म्हणून? तुम्ही कशासाठी? सत्तेसाठी. जिकडं दिसले तिकडं मरायला पळतात कुत्र्या, नालायक कुत्री कुठली. लायकी नसताना जे समोर बसून टाळ्या वाजत होते बिना बापाच्या अवलादी, त्यांच्या बापाचा तपास नसेल तेव्हा संतांच्या या अशा वाईट बोलण्यावर सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी टाळ्या वाजवल्या. बहुतेक त्यांचा बाप सुद्धा त्यांना माहित नसावा. टाळ्या वाजवता सम-, समोर बसून भाषणाला दाद देता त्या कुत्रीच्या, अरे जिथं दिसन तिथं थोबाड फोडा तिचं, मग म्हणेल मी खरंच तुम्ही हिंदू धर्मातले बसलेले आहात पुढं म्हणून. नालायक स्वतःच्या प्रसिद्धीसाठी व्हिडिओ काय बनवता, नालायकपणे काय करताय. आम्ही बोलत नाही कीर्तनकार, चला ठीक आहे, चाललंय आपला महाराष्ट्र, संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. मला म्हणजे खऱ्या अर्थाने खंत वाटते या गोष्टीची की आजही माऊलीच्या सोहळ्यामध्ये लाखो लोक येतात आणि तिथं हे सगळे लोक आमचं दर्शनासाठी येतात, प्रसिद्धीसाठी येतात. अनेक संत महात्मे त्यांना आशीर्वाद देतात. त्यांची प्रसिद्धीची वेळ आली की आमचे कीर्तन ठेवतात आणि ही बाई भुकायला लागल्याच्या नंतर ते कोपऱ्यात बायकोच्या पदराआड जाऊन बसतात. लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, लाजा वाटल्या पाहिजे. अशा बाईला पक्षामध्ये ठेवतात. नालायक कुत्री कुठली, गावाच्या बाहेरच काय देशाच्या बाहेर हाकलून द्या तिला. नाही तुम्ही दिलं आणि तू म्हणते काय माऊली ज्ञानोबारायांनी चमत्कार, संतांनी चमत्कार दाखवला काय? अरे त्यांनी दाखवलेच चमत्कार, पण राहिलेले चमत्कार आम्ही ह्या येत्या निवडणुकीत दाखवून देऊ तुम्हाला, मग कळेल काय असतं वारकरी संप्रदाय काय आहे, वारकरी संप्रदायातले संत काय आहेत, वारकरी संप्रदायातले देव काय आहेत. भगवान श्रीरामाने त्या ठिकाणी काय म्हटली ती, हा सीतेला दिवस गेले तरी सुद्धा घरातून बाहेर काढून दिला. अरे तू कोण सांगणारी भगवान श्रीरामाचं नाव घेण्याची तुझी लायकी तरी का कुत्रे? भाषण भाषण करते टाळ्या काय मिळवते, भवानी कुठली नालायक. परत वारकरी संप्रदायाच्या नादी लागू नको. वारकरी संप्रदायाच्या वतीने मी स्वतः राष्ट्रीय कीर्तनकार सौ सुनीताताई महाराज आंधळे आज या घुबडीचा सुष्मीचा जाहीर निषेध करते. जिथं दिसल.
तर मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.